नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज दहा ऑक्टोबर. आज सुप्रसिद्ध अभिनेत्री Rekha यांचा जन्मदिवस आहे. तर त्यांच्याबद्दल थोडासा एक लेख वाचणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती, जर तुम्हाला हा लेख आवडल्यास माझ्या तुम्ही दोन्ही चॅनल्सना भेट द्या. दोन्ही चॅनल्सवर नवनवीन व्हिडिओ, भरपूर मनोरंजन, cooking, dancing, embroidery, crochet, everything in one असं तुम्हाला मिळणार आहे. तर आता जास्त वेळ न दवडता आपण लेखाला सुरुवात करूया. लेख आहे श्रीकांत जोशी यांचा, टाइमलेस ब्युटी. टाइमलेस ब्युटी हा शब्द जेव्हा आपल्या कानावर पडतो तेव्हा नजरेसमोर पटकन एकच चेहरा तरळतो, तो म्हणजे अभिनेत्री Rekha. भानुरेखा गणेशन अर्थात रेखाचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्नचा, म्हणजे ती आज बहात्तराव्या वर्षात पदार्पण करत आहे. मी तिला लहानपणापासून पडद्यावर बघत आलेलो आहे, पण साठच्या दशकात तिचं सौंदर्य जितकं मोहून घेत होतं तितकंच ते आजही तिच्याकडे एकदा तरी वळून बघायला भाग पाडतं. जितकी सुंदर ती एकोणीसशे एक्क्याऐंशी साली प्रदर्शित झालेल्या सिलसिला चित्रपटात दिसली, तितकीच मादक ती दोन हजार पाच साली प्रदर्शित झालेल्या परिणीता चित्रपटातील कैसी पहेली है कैसी पहेली है जिंदगानी या गाण्यावर थिरकताना दिसली. म्हणूनच म्हणूनच टाइमलेस ब्युटी हा शब्द फक्त तिच्यासाठी समर्पक वाटतो. आज रेखाचा जन्मदिवस म्हणून आज तिच्याविषयी जरा वेगळ्या बाजूने मी आज व्यक्त होणार आहे. Rekha एक उत्तम आणि सशक्त अभिनेत्री आहे याविषयी तिच्या टीकाकारांचं देखील दुमत नसेल, कारण कोठ्यावर नाचणारी उमराव जान ते संसारमधील आदर्श सून, सिलसिलामधील बेधुंद प्रेम करणारी प्रेयसी ते इजाजतमधील नवऱ्याच्या प्रेयसीसाठी त्याचा त्याग करणारी समुजदार समुज समजूतदार पत्नी, आस्थामधील परिस्थितीच्या चक्रामुळे वाट चुकलेली विवाहित स्त्री ते फूल बने अंगारेमधील यंग री यंग लेडी, खूबसूरत चित्रपटातील चुलबुली गर्ल ते कोई मिल गयामधील ममतामयी दादी या तिच्या भूमिकाच तिच्या अभिनय क्षमतेची अफाट रेंज सांगून जातात. म्हणूनच Rekha अभिनेत्री म्हणून कशी आहे, तिला पुरस्कार किती मिळाले किंवा तिचं वैयक्तिक आयुष्य कसं होतं वगैरे वगैरे याविषयी मी काहीही लिहिणार नाही आहे. तर आज Rekha एक स्त्री म्हणून कशी आहे यावर मी व्यक्त होणार आहे. हे ज्यांनी लेख लिहिला आहे त्यांचं मी त्यांच्या शब्दात बोलत आहे. आपली भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान संस्कृती आहे. त्यामुळे भारतीय स्त्री ही तिच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णयासाठी जन्मानंतर आपल्या वडिलांवर, त्यानंतर भावावर, त्यानंतर पतीवर आणि त्यानंतर मुलांवर अवलंबून असते. ही परिस्थिती काही टक्के अपवाद वगळता अद्यापही तशीच आहे. क्षणभर डोळे मिटून विचार केला तर कदाचित ही परिस्थिती तुम्हाला तुमच्या घरात देखील दिसत असेल. आर्थिकदृष्ट्या तर ती अवलंबून असतेच, पण भावनिकदृष्ट्या देखील ती तितकीच अवलंबून असते. किंबहुना तिच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण कोणत्या ना कोणत्या पुरुषाशी निगडीत असतो. अगदी घरात स्वयंपाक काय बनवायचा इथपासून ते स्वतः कपडे कोणते घालायचे इथपर्यंत. पुरुषाशिवाय स्त्री स्वतःच्या आयुष्याची कल्पनाच करू शकत नाही. याला अपवाद असेलही, पण अशी उदाहरणं बोटावर मोजण्याइतकीच आहेत. अशा पार्श्वभूमीवर जेव्हा मी रेखाच्या जीवनचरित्राकडे बघतो तेव्हा जाणवतं की ज्या पद्धतीने तिने तिचं आयुष्य जगलं आहे अथवा जगत आहे त्यासाठी खरंच हिंमत लागते. अभिनयाची खूप मोठी कारकीर्द, बालकलाकार ते नायिका, खलनायिका आणि चरित्र अभिनेत्रीपर्यंतचा प्रवास ही कारकीर्द करत असताना वैयक्तिक आयुष्यात मिळालेले झटके, प्रसारामधून झालेली बदनामी, समाजाचा विशेषतः स्त्रीवर्गाचा तिच्याकडे बघण्याचा नकारात्मक दृष्टिकोन या सगळ्याचा परिणाम तिच्या मनस्थितीवर झाल्याशिवाय राहिला नसेल. पण या सगळ्याला ती ज्या पद्धतीने सामोरी गेली आहे कमाल आहे. इतक्या नकारात्मक वातावरणात स्वतःला सकारात्मक ठेवणं हे कठीण आव्हान होतं आणि ते तिने पेललं. Rekha उत्तम गाते. मिरची म्युझिक अवॉर्ड सोहळ्यात जेव्हा संगीतकार खय्याम यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला तेव्हा त्यांच्याविषयी व्यक्त होताना रेखाने गायलेलं ये क्या जगह है दोस्तो या गाण्याच्या काही ओळी गायल्या तेव्हा तिची सुरावरची पकड पाहून दिग्गज गायक देखील अचंबित होताना आपण टी व्ही स्क्रीनवर पाहिले. रेखाची ही छटा सर्वांना अज्ञात होती. नंतर कपिल शर्मा शोमुळे ती अधिक लोकांपर्यंत पोचली. Rekha हार्मोनियम सुंदर वाजवते हे देखील या शोमुळेच रसिकांना समजलं. दुसऱ्याच्या अफाट कौतुक करताना स्वतःबद्दल कमी बोलायचं हे तत्त्व तिने आजीवन पाळलं. कदाचित म्हणूनच प्रत्येक रसिकांच्या मनात ती एक गूढ स्त्री बनूनच राहिली.
तिच्या फिटनेसविषयी तर काय बोलावे. मुळातच स्त्री शारीरिकदृष्ट्या नाजूक असते. वाढतं वय तिला आणखी कमजोर करतं, पण नियमित योगा योगा करून रेखाने स्त्रियांच्या या कमतरतेवर सुद्धा मात केली. आयफा दोन हजार चोवीसच्या पुरस्कार सोहळ्यात मोहे पनघट पे नंदलाल छोड गया रे, पिया तोसे नैना लागे रे, इन्हीं लोगों ने या बॉलिवूड क्लासिक गाण्यावर रेखाचा पदन्यास पाहून कोणीही मान्य करणार नाही की ही बाई सेवन्टी प्लस आहे. एक स्त्री पुरुषाशिवाय देखील सुंदर आयुष्य जगू शकते, यशस्वी होऊ शकते, एक मोठी उंची गाठू शकते, हे तिने आपल्या कर्तृत्वाने सिद्ध केलं. तिला मिळालेलं खासदारपद हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. नियमित योगा, व्यायाम, सकस आहार, गायनासारखा छंद जोपासणं, वेळ मिळेल तेव्हा नवनवीन गोष्टी शिकत राहणं हे तिच्या अवीट सौंदर्याचं रहस्य आहे. मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीनं तिच्या व्यक्तिमत्वातला हा दुर्मिळ गुण नक्कीच आत्मसात करायला हवा, कारण स्त्री ही स्वतःच आनंदाचा सागर आहे. आनंदी राहण्यासाठी तिला इतर कोणाची गरज नाही. बाकी काय, रेखाने आजवर तिच्या अवीट सौंदर्याने आणि समर्थ अभिनयाने रसिकांना कायमच आनंद दिला आहे. अभिनेत्री Rekha यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि श्रीकांत जोशी असं त्यांनी खाली नाव दिलेलं आहे. मला वाटतं हा त्यांचाच लेख असावा. आणि सुंदर एक रेखाचा फोटो आहे, तो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, किती सुंदर फोटो आलेला आहे. अशी एकदम अशी करून बसलेली आहे. मलाही असं वाटतंय की खरंच किती किती कला आहे तिच्या अंगात. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.